कोणासाठी तरी डोकं टेकवायला खांदा बनत असाल, कोणासाठी तरी ऐकणारे कान बनत असाल, कोणासाठी तरी सर्वस्व बनत असाल आणि भविष्यात हे सगळं असंच राहील याची शाश्वती नसेल तर आधीच एक पाऊल मागे घ्या. आजचा मागे घेतलेला एक पाऊल समोरच्या व्यक्तीला कोसळण्यापासून वाचवतो. विश्वासाने फाटलेल्या भावना नंतर प्रेमाने सुद्धा शिवता येत नाहीत. एक चूक करतो, दुसरा माफ करतो. पहिला परत चूक करतो, दुसरा पुन्हा त्याला माफ करतो. ही सायकल चालतच राहते, कारण पहिला माणूस दुसऱ्या माणसाला त्याची चूक रिअलाइजही होऊ देत नाही, त्याआधीच माफ करून टाकतो. इथे सॉरीची जागा तेवढीच असते जेवढी दिवसाच्या उजेडात लाईट बल्बची. समोरच्याला ही माहीत असतं, शगुनचं सॉरी फेकलं की आपण हवं तसं वागायला मोकळे. म्हणून लोकांना त्यांच्या चुका उमजू द्यायला हव्या. माफ करणं न करणं पुढची गोष्ट, पण ते सॉरी फील व्हायला हवं, नाहीतर नातं फील होणं बंद होतं.